85% असून सातत्यानं बहुजन समाजावर अन्याय होतोय. बहुजन समाजाला न्याय मिळत नाही, बहुजन समाजाला सन्मान मिळत नाही आणि या सन्मान मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे म्हणून या पार्टीची आपण स्थापना दिल्लीला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. भारतीय निवडणूक आयोगाकडे निर्वाचन सदन दिल्ली इथं निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत महाराष्ट्र बहुजन सन्मान पार्टी म्हणून नोंदणी झालेली आहे. राजकीय पक्ष म्हणून नोंदणी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारचं शेतकऱ्यावर दुर्लक्ष, कांद्याला दर नाही, कुठल्याही शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव नाही, शेतकरी निराश झालेला आहे. त्यांना बाकीच्या घोषणा करण्यासाठी किंवा अनेक विषयासाठी पैसे आहेत, पण शेतकऱ्यासाठी पैसे नाहीत. शेतकऱ्यावर होणारा अन्याय हे सातत्यानं शेतकरी सहन करतोय, म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही 25 उमेदवार उभा करणार आहे. अनेक प्रश्न आहेत. शेतीमालाला दर नाही, बेरोजगारांना काम नाही, ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत आणि महागाई एवढी वाढलेली आहे की सामान्य माणूस हैराण झालेला आहे. ह्या विषयाला वाचा फोडण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी निर्माण करून आम्ही महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 25 जागा लढवण्याची तयारी केलेली आहे. आणि आम्ही हे मूलभूत प्रश्न शेतकऱ्याचे, बेरोजगाराचे आणि महागाई या विषयावर निवडणूक लढवणार आहे. आणि ह्या विषयाला वाचा फोडण्यासाठी आमचे कमिटीचे लोक नियोजन करून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जिथं जिथं आमची कमिटी जाईल तिथं तिथं आम्ही ह्या विषयाला वाचा फोडणार आहे आणि आम्ही त्या माध्यमातून विधानसभा लढवण्याची तयारी केलेली आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या किती आणि
सोलापूर जिल्ह्यातल्या कमीत कमी 6.
कोणत्या कोणत्या?
सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माढा, माळशिरस, सांगोला ह्या जागा लढवणार आहे.